जय बाळा मित्रांनो, मी आता आलोय बघा. आता हे कडलाचे सुरेश गायकवाड, तुम्हाला सांगतो मी जवळ रानात गावतो, वैरणीला गावताला काढायला इकडे येतो म्हणून त्यांच्या रानात आलोय बघा. आता गवत काढण्यासाठी आलोय बघा. गवतात वजं बिजं झालंय. ह्यांच्यात काय तर राव वेगळंच मशीन काय तर आले. मी तर पहिल्यांदाच बघतो बघा हे मशीन असलं. हे आले कसं काय फवारा मारतंय वरनं, हे करतंय काय म्हणते, जरा बघूया कसं कसं हे करतंय हा. हे काय मशीन आल्या ऊसाला, कुठे केळीला, कुठे कशात कशा कशात फवारा असते मामा हो का? सांगा की कशा कशात मारता फवारणी तुम्ही?
तरकारी सर्व आणि
जरा जवळ या, लय लांब जाऊ नका, तुम्हाला काही करत नाही.
तरकारी सर्व आणि ऊसावर फवारणी असते.
फवारणी असते. कसे कसे फवारणी?
फवारणी सर्व तुमचं काय तणनाशक असो, कीटकनाशक. टॉनिक.
बघा हे असे हे करते, फवारणी बिवारणी असते. बघू जरा, बघू मशीन बघू जरा कशी उडते बघा आपण जरा. आता जरा मशीन कशी उडते जरा बघूया आपण जरा. जरा चालू करून दाखवाय राव आम्हाला, उडवून मशीन कशी उडते बघूया आम्हाला हे जरा. I I I I I I I I I. A लागा ते विमान आलं वाटायला लागलं. अरे अरे वागा. हो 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 हो. अरे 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 अरे, हेलिकॉप्टर गेलं वाटायला लागलं मला तर. अयो ए. टकुरा पडल माझ्या. बघा वाय मशीन आहे असे. बघा हे फवारणी करते लय भारी भारी. लगा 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 लगा. बघा बघा, बट मोबाईलवर बघा हे कसं बटन दाबतोय बघा हे. बघा मोबाईल बघा माझा काय बटन दाबतोय का बघा फिरवतोय. ए लय भारी आहे राव. बघा केळी ही झेंडू हे नको लागलं वारं हालायला. हे सुरेश गायकवाड हो, कडलाचं सुरेश गायकवाड त्यांचा प्लॉट आहे ना हे वाकीला, त्यांच्या प्लॉट मध्ये आता फवारणी चालू आहे बघा इथं. आता आलतो वैरणीसाठी म्हटलं नाही हो का. ए, ए, टोपी झाली माझी वाऱ्याने उडून. आलं मला येतं बघू तू हा. आलं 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 राव, जमतं मला ते. हे लय भारी आहे राव, फवारणी मारा ड्रोन आले. जरा खाली गेलं राव, जरा बघू आम्हाला कसं दिसतंय ते. हे हे हेलिकॉप्टर उतरलं वाटायला लागलं राव रानात. सुरेश गायकवाडच्या रानात आले हो. ये आलतो गावताला म्हणलं बघा मशीन कशी आली हा. जरा पळवाय राव आम्हाला, जरा पळवून दाखवाय कसं वाटतंय. आ, गेलं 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 राव. हे लय भारी आहे. येतंय माघारी, माघारी येतंय राव. पडत टकोरात माझ्या टको.